याकरता देखील आपल्याला केंद्राची राज्याची मदत लागेल. त्याच्यामध्ये हे जे काही आपली बाजारपेठ ठप्प झालेली आहे घोडगंगा बंद पडल्यामुळं, तिथंही NCDC हे अमित शहाच्या हातामध्ये, त्याच्यामध्ये आपण शिफारस करायची आणि मग NCDC काही कमी व्याजाने कर्ज देते आणि त्याच्यातून मग कारखाना बाहेर निघतो. मधल्या काळामध्ये आपल्या नीरा भीमा कारखान्याला NCDCचे पैसे आले, इंदापूर सहकारीला NCDCचे पैसे आले. तशा पद्धतीनं मित्रांनो आपल्याला पैसे आणता येतात, पण त्याकरता चेअरमन आणि संचालक बोर्डाने हातपाय हलवले पाहिजे. कोणी घरी बसून काही त्यांना पैसे देणार नाही आणि स्वतः काही करायचं नाही आणि सांगायचं की दादा सरकारमध्ये आहेत त्याच्यावर दादा आमचं काम करत नाही. तुला कोणी नाही सांगितलं आम्ही काम करत नाही, उगीच काहीतरी बराळ लागलाय. त्यांना निवडून आणण्याच्या करता, तिकीट देण्याच्या करता सगळा पुढाकार मी घेतला. मला सारखा म्हणायचं, दादा आपण भाजपा बरोबर जाऊया सरकारमध्ये, त्याच्याशिवाय कामं होणार नाही, कामं करण्याकरता आपल्याला गेलं पाहिजे, सह्या करायला गडी सर्वात पुढं. माझ्या इथं सकाळी लोक जमली, त्याच्यामध्ये ॲफिडेविट केलं, कोल्ह्यांनी केलं, आमच्या भावकीने केलं, म्हणजे अशोकनी, सगळ्यांनी बाकीच्यांनी केलं आणि शपथविधीला गेलो. शपथविधीला पहिला शपथ उपमुख्यमंत्री म्हणून माझा, दुसरा सिनियरिटी प्रमाणे मला वाटतं भुजबळांचा आणि बहुतेक तिसरा किंवा चौथा दिलीपरावांचा झाला. दिलीपराव वळसे पाटलाचा शपथविधी झाला की याची सटकली. ही म्हणला की दादांनी याला त्यांना मंत्रिमंडळात घ्यायला नको होतं, दादा एकटे जिल्ह्यामध्ये गेले असते तरी आमची कामं झाली असती, आपलं काय आता जमणार नाही. त्याच्या डाव्या आणि उजव्या हाताला कोण आमदार बसले होते त्यांना त्यांनी कानात सांगितलं. मला घरी आल्या आल्या आमदारांनी सांगितलं असं असं अशोक म्हणत होता आणि नंतर तो तिकडे गेला, त्याला दाखवले गाजर. त्याला साहेबांनी सांगितलं पुढच्या वेळेस तूच मंत्री. कारखान्याची वाट लावली, बाकीच्या सगळ्यांची वाट लावली आणि मंत्री व्हायला निघाला. अरे पट्ट्या, तू आमदारच कसा होतो ते बघतो, मंत्री होतो काय? याला अजित पवारनी एकदा मनावर घेतलं तर मी म्हणणाऱ्यांना मी आमदार होऊन दिलं नाही, आता मी पण चॅलेंज देतो, तो आमदारच कसा होतो त्याही पद्धतीने बघतो. मी पण लोकांना सांगेन की याची खरी अवकात काय आणि आम्ही काय कामं केले, त्या पद्धतीनं आपण सगळेजण त्या ठिकाणी पुढे जाऊया. मित्रांनो, एकंदरीतच मला आठवत आहे आजच्या सभेच्या जागेवरच 2019ला आपण सभा घेतली आणि अमोल कोल्हेंची उमेदवारी मी जाहीर करून प्रचाराचा नारळ फोडला. तेव्हापासून गेल्या आठवड्यापर्यंत घेतलेला कोपरा सभापर्यंत मांडवगणपासून तळेगावपर्यंत खासदार महोदय आलेच नाही.
आलेच नाही. आणि या उलट शिवाजीराव आढळराव ज्यावेळेस 3 वेळेला खासदार होते 15 वर्ष, तिथल्या अनेक कामांना त्यांनी निधी दिला. पराभूत झाल्यानंतर पण त्यांनी संपर्क ठेवला. मित्रांनो, मी DPDCचा तुमचा अध्यक्ष आहे. मी पण रवी बापू काळेला काही निधी दिला, त्याच्यामध्ये राजेंद्र कोरेकरला थोडा बहुत निधी दिला, बाकीच्यांनाही निधी देण्याचा माझा प्रयत्न आहे. तुम्ही का दादा पाटलाला पण दिला, तुम्ही काळजी करू नका. त्या संदर्भामध्ये आपण जे काम करणारे कार्यकर्ते आहेत DPDC मधनं त्यांना मदत करू. 25-15चा निधी देऊ, DPDCचा, राज्य सरकारचा, जिल्हा परिषदेचा हा निधी मी तुम्हाला देईन. फक्त ज्यांच्या मार्फत जाईल त्यांनी निधीचं वाटप चोख केलं पाहिजे. माझ्याकडे अजिबात तक्रार येता कामा नये. आणि ज्या गावाला निधी जाईल त्यांनी पण निधीचं वाटप, निधी नीटपणे खर्च केला पाहिजे. त्याला पाझर फुटता कामा नये इकडे तिकडं. तो पैसा खऱ्या अर्थाने कामावर खर्च झाला पाहिजे. अशा पद्धतीनं मी आपल्याला सगळ्यांना या निमित्तानं सांगेन. गेल्या आठवड्यात काहीतरी इथं कोल्ह्यांची सभा झाली. फक्त अभिनेता म्हणून या व्यक्तीला पूर्वी पाहण्यासाठी लोकांची झुंबड उठायची. त्यांच्या सभेला माझी जी माहिती आहे 100 देखील लोक नव्हते. अरे बाबा, डॉक्टर अमोल कोल्हे युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका करून, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका करून, प्रति शिवाजी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नेताजी पालकरांच्या गाव तांदळीला सुद्धा तुम्ही कधी गेला नाही. मांडवगण फराटा गट, नावरे जिल्हा परिषद गट, तळेगाव जिल्हा परिषद गट यांना जोडणाऱ्या या परिसरातल्या प्रामुख्याने आमचा मराठा समाज असेल, धनगर समाज असेल, माळी, बौद्ध, मातंग, मुस्लिम, चर्मकार, कोळी, रामोशी अशा 18 पगड जातीचे लोक इथं राहतात. कांदा उत्पादक, दूध उत्पादक इथं जास्त आहे. दूध उत्पादकांचा व्यवसाय अडचणीत आला तर आम्ही दुधाला 5 रुपये अनुदान दिलं, DBT मध्ये डायरेक्ट त्यांच्या अकाउंटला. नावराकरांनो, काही भागामध्ये तुम्हाला पैसे मिळाले नसतील. मी तुम्हाला सांगतो की आचारसंहिता असल्यामुळं काही बाबतीतल्या त्रुटी राहिल्या, ऑनलाईन ते आहे, ते पण मी दुरुस्ती करून देईन. तुम्ही काळजी करू नका, मी तुमचा पालकमंत्री आहे. मी तुम्हाला दूध उत्पादकाला वाऱ्यावर सोडणार नाही, कारण माझाही दुधाचा धंदा आहे, किती कष्टाचा धंदा आहे ते मला पण चांगलं माहिती आहे. त्याकरता तुम्ही आम्ही शेतकरी, तुमची आमची शेतकरी ही जात आहे. जसं दुधाच्या बाबतीमध्ये आपण मदत करतोय तसं कांद्याच्या बाबतीत मागं आम्ही तुम्हाला मदत केली. तुमचं एक दुखणं आहे, बाबा कांदा निर्यात बंदी का केली? परवा रेसकोर्सला सभा होती, त्या सभेमध्ये पंतप्रधान आले होते आणि पुणे, बारामती, शिरूर आणि मावळ या 4 उमेदवारांची सभा. आम्हाला सगळ्यांना सांगितलं पंतप्रधानांना वेळ कमी आहे, त्याच्यामुळे तुम्ही सगळ्यांनी देवेंद्र अजित पवार सहित सगळ्यांची भाषणं आधी उरकून घ्या.